हॅलो, इयत्ता नववी नमस्ते. आज आपल्याला संकीर्ण प्रश्न संग्रह पाच पाहायचा आहे बाळांनो. त्यामध्ये तीन गणित आपण घेतलेली आहेत, तीन गणित आपली घ्यायची राहिलेली आहेत. तर खालील एक सामायिक समीकरण सोडवा. काय सांगितलेलं, कोणत्याही पद्धतीने आपण समीकरण सोडवले तर चालतात. त्यामधलं आपण चौथ्या गणिताला आलोय बघा. संकीर्ण प्रश्न संग्रह, संकीर्ण प्रश्न संग्रह पाच. आपण त्याच्यामधील कोणत्या गणिताला आलेलो आहे, तर चौथ्या गणिताला आलेलो आहे. चौथं, पाचवं आणि सहावं गणित आपलं राहिलेलं आहे. पहा, आपण चौथं गणित घेऊ. चौथं गणित काय दिलेलं आहे त्यांनी? बाळा माझ्याकडे पुस्तक नाही, म्हणजे दाखवता येत नाहीत, सॉरी. मी तुम्हाला गणित सांगते बघा. दोन एक्स अधिक वाय बरोबर वजा दोन, दोन एक्स अधिक वाय बरोबर वजा दोन आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिले तीन एक्स वजा वाय बरोबर सात, तीन एक्स वजा वाय बरोबर सात. पहा, हे समीकरण एक आणि हे समीकरण दोन आहे. हे समीकरण एक व दोन मध्ये तुम्हाला काय दिसते बाळांनो? इथं अधिक वाय आहे, इथं काय आहे? वजा वाय आहे. जर चिन्ह वाय असो किंवा एक्स असो, जर चिन्ह भिन्न असतील तर त्या दोन समीकरणांची काय होते, याच्यापूर्वी तुम्हाला मी सांगितलेलं आहे, काय होती? बेरीज होती. जर दोन्हीकडे अधिक अधिक आले असते तर आपल्याला काय करावी लागली असती? वजा करून पुन्हा त्याची चिन्ह बदलून घ्यावी लागली असती. बघा आता हे समीकरण उत्तर लिहित असताना समीकरण नंबर एक, समीकरण नंबर दोन लिहिणं फार गरजेचं आहे. प्रत्येक गणित हे तुम्हाला दोन मार्क्स साठी पडतं बाळांनो. दोन एक्स अधिक वाय बरोबर वजा दोन समीकरण नंबर एक, तीन एक्स वजा वाय बरोबर सात समीकरण नंबर दोन, अशी समीकरण लिहून घेतली. समीकरण इथं अधिक वाय आहे वजा वाय आहे म्हटल्यानंतर आपण काय करायचं? बेरीज करायची. चला, समीकरण एक व दोन यांची समीकरण एक व दोन यांची काय करू? बेरीज. बघा, समीकरण दोन एक्स अधिक वाय बरोबर वजा दोन, तीन एक्स वजा वाय बरोबर सात. काय होणार? वाय ला वाय हे निघून जातील, तीन आणि दोन काय राहतील? पाच एक्स.
आता एकाला अधिक चिन्ह आहे, एकाला वजा चिन्ह आहे. याच्या आधी मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे चिन्हांचा, तो पाहून घ्या. सात मधून दोन गेले किती राहिले? पाच. कसले? अधिक, कारण मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं असतं. एक्स बरोबर पाच छेद पाच म्हणजे एक्स बरोबर किती आले? एक. ही आलेली किंमत काय करायची बाळांनो? समीकरण सोपं वाटेल त्या समीकरणामध्ये तुम्ही भरून घ्यायची. आपण एक मध्ये ठेवू. एक्स बरोबर एक ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. पहिलं समीकरण काय आहे? दोन एक्स अधिक वाय बरोबर वजा दोन आहे. एक्स ची किंमत इथं किती आहे? दोन. इथं दोन गुणिले एक्स ची किंमत किती भरायची आपल्याला? एक अधिक वाय बरोबर वजा दोन. दोन एके दोन अधिक वाय बरोबर वजा दोन, म्हणून हे वाय बरोबर हे वजा दोन. हे इकडचे अधिक दोन पलीकडे गेल्यानंतर काय होणार? वजा होणार बाळांनो. वाय बरोबर दोन आणि दोन वजा चार. आपली उकल लिहिणं फार गरजेचं आहे, त्यासाठी शेवटी एक मार्क राखून ठेवलेला असतो. म्हणून उकल बरोबर काय करणार तुम्ही? उकल बरोबर एक्स बरोबर एक आणि वाय बरोबर वजा चार. वाय बरोबर वजा चार या पद्धतीनं उकल लिहिल्यानंतर आपल्याला हे दोनच्या दोन मार्क्स या गणितामध्ये पडून जातील, एकही मार्क अर्धाही मार्क जाणार नाही. बघा आता पुढचं गणित पाचवं पाहूया आपण. पाचवं गणित आपल्याला काय दिलेलं आहे बघा. पाचवं गणित दिलेलं आहे दोन एक्स वजा वाय बरोबर पाच. पाचवं गणित दोन एक्स वजा वाय बरोबर पाच आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिलेलं आहे तीन एक्स अधिक दोन वाय, तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर अकरा. ही दोन समीकरणं आपल्याला दिलेली आहेत. दोन एक्स तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर अकरा. बघा आता इथं इथं काहीच समान नाहीये. इथं दोन समान, इथं दोन एक्स आहे, इथं तीन एक्स आहे, इथं वाय आहे, इथं दोन वाय आहे. सगळ्यात सोपं कुठं कुठलं पडेल बाळांनो? ह्याला दोन न गुणून घेतलेलं. इथं दोन न गुणून घेतलं की इथं अधिक दोन वाय आहे, इथं वजा दोन वाय येतील आणि समीकरण एक व दोन यांची काय होईल? बेरीज होईल. मग त्यासाठी काय करूया? समीकरण एक ला दोन न गुणून घेऊया. आधी काय लिहायचं? उत्तर लिहिताना समीकरण एक लिहून घ्यायचं, दोन एक्स वजा वाय बरोबर पाच, समीकरण नंबर एक. तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर अकरा हे समीकरण नंबर काय झाले? दुसरे. समीकरण एक ला कितीने गुणू? दोन ने. का गुणायचं? तर इथं अधिक दोन वाय आहेत, इथं वजा दोन वाय आले की दोन्ही समीकरणांची बेरीज होऊन वाय चा लोप होईल. म्हणून समीकरण एक ला एक ला दोन ने गुणू. समीकरण एक ला दोन ने गुणू काय येणार? दोन एक्स गुणिले दोन वजा वाय गुणिले दोन पाच गुणिले दोन बेदुनी चार एक्स वजा दोन वाय बरोबर पाच दुनी दहा. हे समीकरण नंबर कितवा आलं आपलं? तिसरं. आता बघा समीकरण नंबर कितवं कितवं समीकरण नंबर एक आणि समीकरण नंबर तीन याचा विचार करा. इथं काय आहे? अधिक दोन वाय आहे. इथं काय आहे? वजा दोन वाय आहे. मग काय करूया? समीकरण दोन आणि तीन यांची बेरीज करू. समीकरण दोन व तीन यांची बेरीज करू. बघा समीकरण दोन काय आहे? तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर अकरा आहे. इथं चार एक्स वजा दोन वाय बरोबर दहा. बेरीज केल्यानंतर कशाचा लोप होतो बाळांनो? वाय ला वाय निघून जातील. चार आणि तीन काय होणार? सात एक्स. इथं एक किती राहतील? एकवीस. म्हणून एक्स बरोबर काय येणार? एकवीस. इथं गुणाकार आहे, इथं छेदस्थानी सात एके सात, सात त्रिक एकवीस. एक्स बरोबर किती येतील? तीन. हे आलेली एक्स बरोबर हे समीकरण सोपं पाहायचं आणि त्याच्यामध्ये भरून ठेवायची किंमत. समीकरण एक मध्ये भरूया. एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. समीकरण एक काय आहे बाळांनो? दोन एक्स वजा वाय बरोबर पाच. एक्स बरोबर किंमत आपल्याला किती भरायची? इथं दोन, दोन गुणिले इथे तीन येणार, वजा वाय बरोबर पाच. मग बघा तीन दोन्ही सहा, इथं वजा वाय बरोबर पाच, म्हणून वजा वाय बरोबर हे पाच, हे सहा तिकडे गेल्यानंतर वजा सहा होतील, म्हणून वजा वाय बरोबर सहा मधून पाच गेले वजा एक, म्हणून वाय बरोबर वजा एक, वजा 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 काय होईल? अधिक. मग इथं उकल, उकल इथं जागा नाही म्हणून इथं लिहिते बाळांनो. उत्तर काय येणार? उकल बरोबर. उकल बरोबर काय येणार आहे? एक्स बरोबर किती आले आपले? तीन. एक्स बरोबर तीन आले. वाय बरोबर किती आले? एक आले. या पद्धतीनं आपण गणित सोडवू शकतो. बघा याच पद्धतीचं आपलं तिसरं गणित. तिसरं गणित काय आहे बाळांनो? हे गणित तुम्हाला समजलं असेल. जर मी शिकवलेलं तुम्हाला समजत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण जेव्हा जेव्हा व्हिडिओ मी टाकेन तेव्हा तुम्हाला सूचना अगोदर मिळेल आणि अभ्यास करायला सोपं जाईल बाळांनो. बघा आता तिसरं गणित काय सांगितलंय? एक्स वजा दोन वाय.
एक्स वजा दोन वाय, कारण हे गणित आपलं सोडवायचं राहिले ना सहावं गणित. एक्स वजा दोन वाय बरोबर वजा दोन, एक्स वजा दोन वाय बरोबर वजा दोन, एक्स अधिक दोन वाय बरोबर दहा, एक्स अधिक दोन वाय बरोबर दहा. हे दोन समीकरण आहेत बाळा. पहा काय करावं लागेल, इथं काही जादा कष्ट द्यावं लागत नाही. काय करा, काय मिळालं आपल्याला समीकरणातच, इथं वजा दोन वाय मिळालं, इथं अधिक दोन वाय मिळालं. ऑलरेडी काय करावं लागेल, समीकरण एक व दोन यांची बेरीज करावी लागेल, कारण लगेच दोन वाय दोन वाय चा लोप होईल. बघा समीकरण एक उत्तर लिहिताना काय लिहायचं, समीकरण एक म्हणून लिहूया, समीकरण दोन म्हणून लिहूया. समीकरण एक एक्स वजा दोन वाय बरोबर वजा दोन हे समीकरण नंबर एक, एक्स अधिक दोन वाय बरोबर दहा हे समीकरण नंबर दोन. बाळांनो समीकरण एक व दोन यांची काय करूया बेरीज. समीकरण एक व दोन यांची बेरीज करू. समीकरण एक काय आहे, एक्स वजा दोन वाय बरोबर वजा दोन, एक्स अधिक दोन वाय बरोबर दहा. काय होईल इथं, दोन वाय ला दोन वाय तिथे निघून जातील, एक्स आणि एक्स काय येतील दोन एक्स. त्यानंतर दहातून दोन गेले किती राहिले आठ, मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक, म्हणून एक्स बरोबर आठ छेद दोन, बे के बे बे चौक आठ, एक्स बरोबर किती आले आपले चार. हे कोणत्या समीकरणामध्ये भरायचं बघा, सोपं समीकरण बघायचं म्हणजे त्याच्यामध्ये किंमत ठेवून द्यायची, दोन्ही सोपी आहेत. समीकरण एक मध्ये भरा अथवा दोन मध्ये, दोन मध्ये ठेवू. एक्स बरोबर चार ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. एक मध्ये ठेवलं तर तेवढंच उत्तर येतं बाळांनो, दोन मध्ये ठेवलं तर तेवढंच उत्तर येतं. एक्स बरोबर चार ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. बघा एक्स अधिक दोन वाय बरोबर दहा, एक्स बरोबर किती ठेवायचे आपल्याला चार, अधिक दोन वाय बरोबर दहा, म्हणून दोन वाय बरोबर दहा. हे चार इकडं अधिक आहे, तिकडे गेल्यानंतर वजा होणार, म्हणून दोन वाय बरोबर दहातून चार गेले किती राहिले सहा, म्हणून वाय बरोबर सहा छेद दोन, बेत्रिक सहा. किती आली वाय बरोबर तीन आली. मग आपली उकल काय येईल बाळांनो, उकल अशी लिहिता येईल इथं, उकल बरोबर उकल बरोबर एक्स बरोबर आपलं किंमत किती आलेली आहे चार, आणि वाय बरोबर किंमत किती आली आपली तीन. ती काय आली एक्स बरोबर चार आणि वाय बरोबर तीन. नेहमी उत्तराला ब्लॉक करून सोडत चला. Thank you विद्यार्थ्यांना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आता दहावीचे वेकेशन बॅचेस अगदी फ्री चालू करणार आहे. आपली नावं या क्रमांकावरती नोंदवा, आठ झिरो झिरो तेरा अडुसष्ट. मामी क्लासेस या क्ला या नंबरवरती आपली नावं नोंद करा, हाय म्हणून पाठवा, आपली नावं, फोन नंबर पाठवा. Thank you विद्यार्थ्यांनो.